आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेतीसाठी पाण्याची पाईपलाईन न्यायच्या कारणावरनं सुमारे 50 ते 60 जणांनी आदिवासी वस्तीवरती सशस्त्र हल्ला करून महिला आणि पुरुषांना शिवीगाळ केली, दमदाटी केली आहे. तसेच लोखंडी गज, लाकडी दांडे, दगड आणि लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील करजगाव इथे 23 जानेवारी रोजी घडली आहे. यामध्ये सुमारे 50 ते 60 जणांवरती विविध कलमांसह ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडू देविदास गांगुर्डे हे राहुरी तालुक्यातील करजगाव इथे कुटुंबासोबत राहतात. सुमारे 50 ते 60 वर्षांपासून गट नंबर 28 ही शासनाची गायरान जमीन ते कसत आहेत. 23 जानेवारी रोजी सकाळी 11:30च्या सुमारास खंडू गांगुर्डे शेतामधनं शेतीसाठी पाण्याची पाईपलाईन न्यायची होती, तेव्हा तिथे तलाठी, ग्रामसेवक, पोलीस आणि गावामधील लोक गोळा झाले होते. तेव्हा खंडू गांगुर्डे हे त्यांना शेतीचे कागदपत्र दाखवत असताना त्यांचा पुतण्या रामेश्वर गांगुर्डे हा त्याच्या मोबाईल फोनमध्ये शूटिंग काढत होता. तेव्हा आरोपींनी त्याचा मोबाईल घेऊन प्रवरा नदी पात्रामध्ये फेकून दिला आणि शिवीगाळ केली, दमदाटी केली, तसेच दगड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर गांगुर्डे हे घरी गेले. दुपारी 12:30च्या दरम्यान आरोपी गांगुर्डे यांच्या घरी गेले आणि तुमचा इथे राहायचा संबंध नाही असं म्हणून आरोपींनी आदिवासी वस्तीवरील महिला आणि पुरुषांना जातीवाचक शिवीगाळ केली, लोखंडी गज, लाकडी दांडे, दगड आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. घरामधील वस्तूंचं नुकसान केलंय, तसेच पुन्हा आमच्या नादी लागले तर जीवे मारून टाकू अशी धमकी देऊन ते तिथून निघून गेले. या भांडणामध्ये गांगुर्डे यांचे 48,000 रुपये गहाळ झाले आहेत. तर या घटनेमध्ये 10 ते 12 महिला पुरुष जखमी झालेत. खंडू देवीदास गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सोपान दत्तात्रय कोतकर, अप्पा गोपीनाथ गायके, गोविंद भाऊसाहेब कोतकर, हबीब बालमभाई पठाण, अमोल बाळासाहेब गायके तसेच सचिन अशोक लोंढे, गणेश कोबरणे, शोएब इस्माईल पठाण, विश्राम इम्रानभाई पठाण, बाळकृष्ण ज्ञानेश्वर कोतकर, अनिल बाळासाहेब लोंढे, गोविंद भाऊसाहेब कोतकर तसेच इतर 35 ते 40 अनोळखी इसम अशा एकूण 50 ते 60 जणांवरती मारहाण आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर हे करत आहेत. मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.